Welcome back to our channel. आज आपण बघूया सुरमई मासाचं कालवण किंवा सारची रेसिपी आणि सुरमई मासा फ्रायची रेसिपी. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं एक किलो सुरमई घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि जे सार करण्यासाठी पीस लागतात ते बाजूला काढून घेतलेले आहेत आणि जे आपल्याला फ्राय करायचे आहेत ते माशाचे तुकडे आपण बाजूला काढून घेतलेले आहेत. सगळ्यात सुरुवातीला जे माशाचे पीस आपल्याला तळायचे आहेत आणि जे आपण बाजूला ठेवलेले आहेत त्यांना एक चमचा मीठ, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट एक चमचा आणि हळद अर्धा चमचा, गळ दोन चमचे या पीसना छान लावून घ्यायचं आणि हे जे मासे आहेत ते अर्ध्या तासासाठी तसंच ठेवून द्यायचं. म्हणजे हा जो मसाला आपण लावलेला आहे माशांना तो छान लागेल आणि तळल्यानंतर त्याची चवसुद्धा. तोपर्यंत आपण माशाचं जे कालवण किंवा सार आहे ते बनवून घेऊया. त्याच्यासाठी मसाला वाटून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तीन चमचे ओलं वाटण वापरलेलं आहे. ओलं वाटण कसं करायचं ह्याचा व्हिडिओ आहे तो चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघा. त्याच्यामध्ये आपण एक चमचा काश्मीरी तिखट मिक्स केलेला आहे, दीड चमचा जे नेहमीचं तिखट आपण जेवणामध्ये वापरतो ते वापरलेलं आहे. इथं तुमच्या आवडीनुसार ह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. एक लाल टोमॅटो आणि चार चार ते पाच ज्या सुकलेल्या लाल मिरच्या आहेत त्या वापरलेल्या आहेत आणि ह्याची एक पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण सार किंवा कालवण करण्यासाठी वापरणार आहोत. आता कालवण करण्यासाठी जे आपण पातेलं वापरणार किंवा जे भांडं वापरणार आहे ते थोडंसं पसरटच वापरायचं, म्हणजे जेव्हा मासे त्यात आपण टाकू किंवा मासे शिजेल ते सोपं पडेल आपल्याला. तर त्याच्यासाठी इथं कढईचा वापर केलेला आहे. कढईमध्ये दीड पळी तेल आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते तेलामध्ये छान मिक्स करायचं आणि त्या वाटणाला तेल सुटेपर्यंत छान असं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्याच्यानंतरच वाटण आहे ते तेलामध्ये मिक्स करायचं. त्यामध्ये वाटणाला तेल छान सुटलेलं आहे आणि वाटण छान शिजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण पाणी मिक्स करून घेऊया. तीन वाटी कोमट पाणी वापरलेलं आहे इथं, किंवा तुम्हाला जेवढा सार बनवायचा आहे तेवढं पाण्याचा वापर करायचा, फक्त कोमट पाणी वापरायचं. तर मीठ वापरायचं आणि दोन चमचे अगळ वापरायचं आहे आणि ह्या साराला छान उकळी येऊ द्यायची, शिजू द्यायचं हे पाणी सगळं आणि त्याच्यानंतरच ह्याच्यामध्ये आपण मासे आहेत ते मिक्स करणार आहोत. आता आपण मासे ॲड करूया. मासे ॲड केल्यानंतर एकदाच हे छान मिक्स करून घ्यायचे, त्याच्यानंतर सारखं सारखे हलवायचे नाहीत आणि दहा ते पंधरा मिनटा मिनटासाठी मीडियम फ्लेमवर सार आहे माशाचा तो छान शिजवून घ्यायचा. पंधरा मिनटासाठी माशाचा सार आहे तो शिजण्यासाठी आपण मध्यम फ्लेमवर ठेवून दिला होता आणि एक पंधरा मिनटामध्ये माशांचा सार किंवा माशांचं कालवण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण मासे आहे ते फ्राय करण्यासाठी घेऊया. त्याच्यासाठी चार चमचे रवा, दोन चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार तिखट, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा काश्मीरी तिखट घेतलेला आहे. मीठ आहे ते आपण माशांना लावलेलंच आहे, ते लक्षात ठेवूनच इथं मिठाचा वापर करायचा. हे सगळं एकत्र करून घेऊया आणि माशाचं कोटिंग आहे ते आपलं तयार झालेलं आहे. अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि माशांना जो आपण मसाला लावलेला आहे तो त्याच्यामध्ये छान मुरलेला आहे. आता जे आपण रवा आणि तांदळाच्या पिठाचं कोटिंग केलेलं आहे ते माशाच्या वरती छान सगळ्या बाजूनी लावून घेऊया आणि ते करता करताच एका साईडला तवा म्हणजे जे आप ज्याच्यामध्ये आपण मासे फ्राय करणार आहोत ते गरम करून घेऊया. इथं तव्याचा वापर केलेला आहे. तव्याच्या ऐवजी तुम्ही फ्राय पॅनचा सुद्धा वापर करू शकता. तवा गरम झाला की त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे छोटे चमचे तेल आहे ते गरम करून घ्यायचं आणि मासे आहेत ते तळण्यासाठी तेलामध्ये ठेवून द्यायचं. इथं आपण शॅलो फ्राय करणार आहोत आणि जेव्हा गॅसची फ्लेम आहे ती मीडियमपेक्षा थोडी कमीच ठेवायची आणि तेवढ्याच फ्लेमवर मासे आहेत ते दो दोन्ही बाजूने आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलाचा वापर कमीत कमीच करायचा आहे, एकदम तेल वापरायचं नाही आहे मासे शॅलो फ्राय करताना, नाहीतर मासे शॅलो फ्राय करून झाले की त्याच्यामध्ये खूप तेल राहतं. जसं लागेल तसं तेल वापरायचं आणि दोन्ही साईडनं मासे आहेत ते छान कुरकुरीत असे शॅलो फ्राय आहेत ते करून घ्यायचे. मासे तयार झालेत की नाही तर शॅलो फ्राय करून हे बघण्यासाठी चाकूचा वापर करायचा. चाकू जर त्याच्यामध्ये आरपार गेला माशांमध्ये आणि कडक मासे लागले तर आपले मासे आहेत ते तळून तयार झालेत असं समजू शकतो आपण. इथं सगळे मासे आपण तळून घेतलेले आहेत. या दोन्ही रेसिपी म्हणजे सुरमई माशाचं कालवण किंवा सार आणि सुरमई मासा फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.